श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या शुक्रवारीच म्हणजे दहा मे रोजी आलेली आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे आपल्या सर्वच हिंदू लोकांसाठी. साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त या दिवशी असतो. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये लवंगांचा, सोळा लवंगांचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या घरामध्ये आजूबाजूची किंवा इतरही कोणी व्यक्ती येतात, पण येणारी प्रत्येक व्यक्ती किंवा आपल्या आयुष्यात असणारी प्रत्येक व्यक्ती ही आपल्याबद्दल चांगलाच विचार करते असं नाही. म्हणजे अगदी जवळचे व्यक्तीसुद्धा कधीकधी आपल्याबद्दल वाईट विचार करत असतात किंवा त्यांना असं वाटत असतं की यांचं खूप चांगलं होऊ नये. म्हणजे असं सध्या आपण ऐकत असेल की लोकांना आपलं चांगलं झालेलं आवडतं, परंतु स्वतःपेक्षा दुसऱ्यांचं चांगलं व्हावं असं आवडत नाही. आणि अशाच विचाराचे भरपूर लोक आपल्या आजूबाजूला असतात. आपल्या अगदी जवळचे लोकसुद्धा आपल्या बाबतीत कधी कधी वाईट विचार करणारे असतात, कधी कधी चांगला विचार करणारे असतात. त्याच्यामुळे आपल्याला माहीत नसतं की आपल्या घरामध्ये येणारी जी कोणी व्यक्ती असेल ती आपल्याबद्दल कसा विचार करते. तर या कारणामुळे आपण आपल्या घरामध्ये असा एक उपाय करायचा आहे की जी व्यक्ती तुमच्याबद्दल काही वाईट विचार करत असेल किंवा तिच्या मनामध्ये तुमच्याबद्दल काही वाईट गोष्टी असतील, यांचं वाईट व्हावं असं वाटत असेल, तर या गोष्टी त्याच्या मनामध्ये असल्या तरी त्या आपल्या बाबतीत घडू नये यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. तर उपाय हा अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळीच करा. सकाळी स्वच्छ आंघोळ करायची आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी शुक्रवार आहे, माता लक्ष्मीचा वार आहे. त्याचबरोबर भगवान विष्णूसुद्धा म्हणजे अक्षय तृतीया जी तिथी आहे ती भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि जिथे भगवान विष्णूंची पूजा केली जाते तिथे माता लक्ष्मी आपोआप येते. तर त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची पूजासुद्धा आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी करायची आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, आंघोळ करायची, आपला मुख्यद्वार जो आहे तो स्वच्छ करायचा, हळदीचं लेपन करायचं, त्याचबरोबर छान अशी रांगोळी काढायची, कुंकवाचं आणि हळदीचं ओम स्वस्तिक आपल्या मुख्यद्वारावरती काढायचं. मुख्यद्वार जो आहे तो स्वच्छ करायचा. त्याला शक्य असेल तर आंब्याचं तोरण जे आहे ते नक्की लावा, याच्यामुळे आपल्या आर्थिक परिस्थिती सुधारण्यास खूप चांगला फायदा होतो. किंवा अशोकाच्या पाण्यां पानांचं जे तोरण असतं तर ते तोरण तुम्ही लावू शकता. दोन तीन दिवसांनी ते तोरण काढून टाका. तर अशा पद्धतीने आपल्याला हे मुख्यद्वार जे आहे ते स्वच्छ करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्याच्या अगोदर आपलं मुख्यद्वार स्वच्छ असायला हवा. आपल्या देवघरातील देवांची पूजा तर आपण त्या दिवशी सकाळीच करणार आहोत. तर पूजा झाल्यानंतर काय करायचं आहे, सोळा लवंग, अख्खे सोळा लवंग जे अजिबात कुठेच तुटलेले फुटलेले नसावेत किंवा त्यांचा थोडासा हे जे आहे ते काहीच तुटलेलं नसावं, असे शोधून सोळा लवंग आपण घ्यायचे आहे. हे सोळा लवंग घ्यायचे. आपल्या देवघरामध्ये आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. बसण्यासाठी आसन घ्या, एक दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि आपल्या उजव्या हातामध्ये हे सोळा लवंग घ्यायचे आणि सोळा वेळा आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचा पाठ करायचा आहे. आपल्याला महालक्ष्मी अष्टकम हे सहजरित्या यूट्यूबला मिळून जातं, गुगलवरती मिळून जातं. अगदी छोटं आहे आणि सोळा वेळा सोळा लवंगा आत उजव्या हातामध्ये घ्यायच्या आणि सोळा वेळा हे महालक्ष्मी अष्टकमचा पाठ करायचा. बऱ्याच जणी असतील ज्या महालक्ष्मी अष्टकम आपल्या घरामध्ये कायम म्हणत असतील, कारण हे महालक्ष्मी अष्टकम हे असं आहे की जिथे म्हटलं जातं तिथे माता लक्ष्मीची कृपा त्या घरामध्ये नेहमी राहते. त्याच्यामुळे महालक्ष्मी अष्टकम हे बा बऱ्याच जणींच्या रेग्युलर सेवेमध्ये सुद्धा असेल. तर तुम्ही ह्या लवंगा ज्या आहेत त्या लवंगांवरती जेव्हा ही सेवा करतात तेव्हा या लवंगा ज्या आहेत त्या अभिमंत्रित होतात आणि त्यांचा खूप चांगला प्रभाव जो आहे तो आपल्या घरावरती होत असतो. आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा जी आहे ती येऊ शकत नाही किंवा निगेटिव्ह व्यक्ती जरी आली तरी तिच्या मनातले जे वाईट विचार आहेत ते आपल्यावरती काहीच प्रभाव करू शकत नाही. तर आपल्याला हे सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हटल्यानंतर याची पोटली बनवायची, लाल कपड्यामध्ये आपल्याला आपल्या मुख्य द्वारावरती बांधायची आहे. मुख्य द्वारावरती आतल्या बाजूला आपल्याला मध्यभागी बांधायची आहे. मध्यभागी का बांधायची तर येणारी व्यक्ती जी आहे ती कुठून येते, मधल्याच बा मधूनच येते आणि ती व्यक्ती त्या पोटली घालून आली की महालक्ष्मी अष्टकममध्ये इतकी शक्ती आहे की त्या व्यक्तीच्या मनामधील जे काही वाईट विचार असतील तर ते तिथेच थांबतील. कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येणार नाही, ती व्यक्ती सकारात्मक ऊर्जेनेच आपल्या घरामध्ये येईल. तर त्याच्यामुळे अशी पोटली करायची आणि आपल्या मुख्यद्वाराच्या आतल्या बाजूने मध्यभागी आपल्याला बांधून द्यायची आहे. अशी पोटली आपण कायम बनवत असतो. तर तुमच्याकडे जर पहिली पोटली बनवलेली असेल तर अशा वेळी तीच पोटली तुम्ही सोडून घेऊ शकता आणि त्याच लवंगांचा वापर तुम्ही पुन्हा करू शकता. पुन्हा त्याच्यावरती महालक्ष्मी अष्टकम म्हणून त्या अभिमंत्रित करू शकता आणि पुन्हा त्याच जागेवरती लावून देऊ शकता. हे तुम्ही खिळ्याने ठोकू शकता किंवा चिपकून देऊ शकता, पण मध्यभागी कुठेतरी आपल्याला ह्या सोळा ज्या लवंगा आहेत त्या आपल्याला त्यांची पोटली बनवून त्या लावायच्याच आहेत. हा उपाय तुम्हाला जर दिव सकाळी शक्य नाही झाला, दिवसभरात कधीही करा, अगदी रात्री केला तरीसुद्धा चालेल. कारण अक्षय तृतीया ही तिथी जी आहे ती अत्यंत शुभ तिथी असते. या दिवशी मुहूर्त न बघता पण शुभ कार्य केली जातात, इतकी शुभ ती तिथी असते. त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच हा उपाय सकाळी शक्य नाही झाला तर दिवसभरामध्ये कधीही किंवा संध्याकाळीही करू शकता. आता हा उपाय कोणी करायचा, महिलांनीच करायचा की घरातील पुरुषांनी केला तरीसुद्धा चालेल? तर घरातले पुरुषसुद्धा हा उपाय करू शकता. आता अक्षय तृतीयेचा जो दिवस आहे त्या दिवशी आपल्याकडे पूर्णावरणाचा स्वयंपाक किंवा मग बरंच काही काही चालू असतं आणि मग त्या का त्यामुळे आपल्याला ह्या ज्या सेवा आहे त्या करायला मिळतीलच असं नाही. पण घरामध्ये तुमच्या पुरुष असतील किंवा आजी असतील, कोणी पण असेल, ज ज्याला शक्य असेल ही सेवा करणं त्याला ती सेवा करायला तुम्ही सांगू शकता. आणि अशी पोटली जी आहे ती आपण आपल्या मुख्यद्वारावरती आतल्या बाजूने लावून द्यायची आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय तुम्ही कोणत्याही शुभ मुहूर्तावरती करू शकता. महालक्ष्मी अष्टकम म्हटल्याने माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती कायम राहते आणि माता लक्ष्मी भगवान विष्णूंची कृपा जर तुमच्या घरावरती असेल तर तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या बाधा येऊ शकत नाही. कोणाची कितीही इच्छा असली तरी ती व्यक्ती तुमच्या बाबतीत काही वाईट गोष्टी करू शकत नाही. तर त्याच्यामुळे ही पोटली प्रत्येकाने अक्षय तृतीयेच्या दिवशी नक्की तयार करा. I hope ही माहिती आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.